चला बाळानो घरी आता. चला हो का, आता आबाळ भरलंय ग, पाऊस येईल. चला घरी. ती काय भरलंय वर? तोक तोक ती वरलं ती आहे का, ती दिसतंय ती सगळं पाणीच आहे तो. मग ती पाणी आहे ना, ती पडतं मग असं खाली जमिनीवर. दिसलं का बाळा? हम्म? येतोय आता. हो की वर सगळं, हो की पाणी आहे, हो की बघ की वर आहे का पाणी? मग ती खाली पडतं परत आपल्या अंगावर. चला घरी चला.
पप्पा, लय डास आहे तो.
कुठं आहे ते?
उडून गेले तो का?
ती डास नव.
काय?
ती काय आहे काय की ती तसलं काय म्हणते त्याला, ती पाऊस पडायच्या आधी येते ती. तोक चिमण्या तिकडं, तोक तोक चिमण्या. उद्या शाळेत जावा हो. काय?
मी बाटली
काय?
बाटली
औषध पिती होय तू?
नाही.
मग?
पप्पा, मला खोकला गेला पळून आता.
तुझा खोकला गेला काय?
पळून.
तुझा हाय, तू औषध प्यायचं हो.
नको.
मग चॉकलेट खाती का?
नको.
हम्म?
पप्पा, चॉकलेट आधी चारायचं, पण डोळ्यात करायचं, मग औषध प्यायचं.
हम्म. म्हणजे आधी चॉकलेट दाबायचं, डोळं बंद करायला लावायचं आणि परत औषध पाजायचं होय? हुशार आहे की तुला. तसंच करतो आता परत हो. आणवीला करू का तसं? होय, आणवी पिती की औषध अगं?
नको.
मग बरं कसं वाटायचं ग? हम्म. हो, कापड घाण होते. चला घरी चला ना मग. तो दीदी चालली, चल चल घरी. घ्या तुमचं सामान काय आहे ते, चला. चिव, तुझी चप्पल कुठं आहे? हो की आणवी चप्पल आहे तुझी?
मी आणली नाही, तिथं ठेवली.
चला घरी चल.
मी आता त्यांना घरी घेत नाही आता.
बरं राहू द्या, चला.
माझे चप्पल घालायचं.
घाल, पडशील.
पडशील बाळा.
घसरशील एकदम कडीने जाय मग रशी.
चला तिकडं कुठं आणवा, इकडून येते होय अशी. चला. पडशील दमानी.